कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं बहुतेक डॉक्टरने सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात असते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं जेवढा मंत्री आहे पुढच्या समाजाचे मंत्री नाही येते त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे तर आज महाराष्ट्राच्या मुंबईच्या विषयाचा दृष्ट्या एक महत्वाचा कार्यक्रम पार पडतो तो म्हणजे बीडीडीतले बीडीडीतले जे रहिवासी आहेत ते आज त्यांच्या घराच्या चाव्या त्यांना मिळत आहेत वर्षानुवर्ष एकशे वीस चौरस फुटाच्या घरात राहिलेले लोक आता टू बी एच के फ्लॅट मध्ये जात आहेत पाचशे चौरस फुटात स्वतःच्या घरात जाणं तेही मोठ्या घरात जाणं मुंबईत जाणं मला असं वाटतं खूप चांगली गोष्ट

बरोबर आहे आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं एक मुलीने विचार करणं गरजेचं आहे हायकोर्टाने कुठच्याही प्रकार बंदी घातलेली आहे त्या असं मला असं मला त्यांना समजलं पाहिजे दोन कबूतरांमुळे तो काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरने सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर सध्या खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे तर सा। हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्याला खायला घालू नका त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्मच्या नावाखाली जर तुम्ही खायला घालत असाल तर ते, ते अत्यंत चुकीचं आहे कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तशाच वागायला सुरुवात करणार आणि मग मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे कशाला मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे त्यासाठी आंदोलन होत आहेत त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांच्या केलं ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती जी कारवाई था झाली नाही आणि हे सगळे हे लोडाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत कळलं का लोडा मंत्री आहेत पुढच्या समाजाचे मंत्री नाही ते त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे आणि ज्या लोकांनी काय ती काय सूर्याबिदा काय आणल्या असेल मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती ही कारवाई केली पाहिजे काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्याच्यावरती ज्या प्रकारची काय धरपकड आणि ज्या काय धक्कामुक्की आणि मग पत्रकारांना पण मार्ग घेतलंय मला असं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेला नाही अजूनपर्यंत सध्यातला नेमकं हवं आहे काय की ह्या सगळ्या निवडणुकीसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी तिकडे लाच बघितली त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबुतर आणली बरं का आता माहित नाही कुठच्या प्राणी परत येतात एक प्रकार असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जातात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मास बंदी मास विक्री बंदी कत्तलखाना बंदी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं नाही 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 मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून कळलं का प्रश्न पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा सा, आणि खायचं स्वातंत्र्य नाही म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी आणताय आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे मग आता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या दोन हजार दोन एकोणीशे अठ्ठ्याऐंशी झाली पाहिजे हा फायदा आणलाय मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐशी साली आणला असेल नाही तर आता आणला असेल मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो हा हे कोणता स्वातंत्र्य दिन सतरा पासून बोलतोय सोळा सतरा सालापासून मी, मी बोलतोय ना सर,

नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा है जानेवागा का आने राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा